श्री गुरुचरित्र अय एकवा कथासार सायनदेवा गुरुसेवा त्वष्टापुत्रा की कथा, कथा। श्रीगणेशा नमह नामधारका ने सिद्धाला विचार ले मुने पूर्वजांपैकी को श्रीगुरू की कोनी श्री सेवा के लिए होती है महित कृपा करा सिद्ध नामधारका तुझा सायनदेव नावाचा एक पूर्वज वस्रग्रामी राहत असे श्रीगुरूंची कीर्ती ऐकून तो गाणगापुरास आला तेव्हा श्रीगुरूंनी भक्त म्हणून त्याचा तत्काळ स्वीकार केला तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा त्याला आशीर्वाद दिला त्याची आस्थेने चौकशी केली त्याला येण्याचे कारण विचारले सायंदेव म्हणाला गुरुदेव मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने आलो आहे श्रीगुरूंनी होकार दिल्यावर तो त्यांची भक्तिभावाने सेवा करू लागला तीन महिने लोटले एके दिवशी सायंकाळी गुरु सायनदेवाला घेऊन संगमावर गेले पिंपळाखाली बसून त्याच्याशी वार्तालाप करत असताना वादळी वायांसह मुसळधार पाऊस पडू लागला श्रीगुरूंना थंडी वाजू लागली दोन प्रहर उलटले तरी पाऊसवारा थांबेना श्री गुरु त्याला म्हणाले थंडी सहन होत नाही तू मठात जाऊन शिकण्यासाठी विस्तव घेऊन ये रस्त्याने जाताना दोन्ही बाजूंना अजिबात पाहू नकोस सायंदेव अंधारात गावाकडे निघाला विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करीत नगरद्वारी आला तेथील रक्षकाला सर्व वृत्तांत सांगितला त्याने पुष्कळसे प्रदीप निखारे एका पात्रात भरले त्यावर व्यवस्थित आच्छादन घालून ते पात्र सायनदेवाच्या हाती दिले सायनदेव माघारी वळला अचानक त्याच्या मनात विचार आला श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले जिज्ञासेने त्याचे मन अस्वस्थ झाले त्याने दुतर्फा पाहिले तेव्हा दोन्हीकडे पाच फणा असलेले महानाथ पाहून त्याची बोबडीच वळली तो प्राणभयाने सैरावैरा धावू लागला तेव्हा ते सर्प त्याच्याबरोबर धावू लागले श्रीगुरूचा धावा करीत तो कसाबसा संगमावर पोहोचला तेथे अनेक ब्राह्मण गुरूंच्या सन्मुख बसून वेदपठण करीत आहेत असे दृश्य दिसले जवळ जातात श्रीगुरू एकतेच आहेत असे दिसले गुरूंना पाहून त्याला धीर आला पाऊस थांबून मेघही पामले होते त्याने प्रज्वलित केला तेवढ्यात दोन्ही महानाग तेथे आले श्रीगुरूंना वंदन करून ते निघून गेले श्रीगुरु सायनदेवाला म्हणाले गुरुसेवा किती कठीण असते कळले ना गुरुची आज्ञा शब्दश पाळावी हे दोन्ही नाग मी तुझ्या रक्षणासाठीच पाठविले होते त्यांना पाहून तू घाबरशील म्हणून दोन्हीकडे पाहू नकोस असे म्हणालो होतो निर्भय राहा श्री गुरुंचे पाय धरून सायंदेव म्हणाला स्वामी मला गुरुभक्तीविषयी काही सांगा म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राही श्री गुरु म्हणाले वत्सा शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने मूर्त होते गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही तपश्चर्या अनुष्ठाने यांना वेळ लागतो यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात निर्मय भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ तप दाने अनुष्ठाने या सर्वांचे फळ लवकर प्राप्त होते अल्पायासे महत्फलप्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे त्याविषयीची एक कथाच सांगतो ऐक त्वष्टा हा ब्रह्मदेवाचाच अवतार त्याचा पुत्र विद्याभ्यासासाठी गुरुगृही गुरु राहायचा तो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करायचा एकदा पावसाळ्यात त्यांची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले तू माझ्यासाठी गळणार नाही कोसळणार नाही असे भक्कम परबांध गुरुपत्नी म्हणाली तू माझ्यासाठी न विणलेली शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत सोळी आहे गुरुपुत्र म्हणाला तू मला माझ्या इच्छेनुसार कोठेही घेऊन जातील तसेच ज्यांच्या योगे मला पाण्यावरून चालता येईल अशा पादुका गुरुक्ण्या म्हणाली तू माझ्यासाठी दोन कर्णभूषणे माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कोठेही येईल असे एक खांबी हस्तिदंती नेहमी नवे दिसणारे व सर्व साधनांनी युक्त असे घरकुल आणि ज्यांना काजळी लागणार नाही ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी राहतील अशी स्वयंपाकाची काही भांडी आणून दे त्यांचे म्हणणे मान्य करून त्याचा पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाला या सर्व मागण्या कशा पूर्ण करायच्या याचीच त्याला चिंता लागून राहिली होती गुरुकार्य सिद्धीस जाणार नाही म्हणून त्याला सारखे रडू येत होते तो आत्महत्येचा विचार करू लागला तेवढ्यात त्याला एक साधू भेटला त्याने सांगितले बाळा काळजी करू नकोस तू काशीक्षेत्री जाते अत्यंत प्रभावी आणि अतिप्राचीन असे शिवपीठ आहे विश्वनाथाची आराधना कर त्याच्या कृपाप्रसादाने तुझी कार्यसिद्धी होई साधूने त्वष्टापुत्रास काशीक्षेत्राचे महात्म्य सांगितले तेव्हा तो म्हणाला महाराज मी खूप लहान आहे काशी कोठे आहे हेही मला माहीत नाही मग मी तेथे कसा जाणार साधू म्हणाला एवढेच ना मी तुला तेथे नेतो काशी यात्रा घडली नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ समजावा साधूने त्या शिष्याला योगसामर्थ्याने तत्काळ काशीक्षेत्री नेले मग तेथे प्रस्थापित अनेक शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजावून सांगितले पंचक्रोशीतील पवित्र स्थानी जाऊन दर्शन घेऊन यावे हे ही सांगित सिद्धनाम धारक संवादे काशी महायात्रिपण नम एक चरिश्तमोध्याय एक चाईस श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्ताेपणमस्तु